जातीवरून मतदान मागितलं गेलं, जातीवरून मतदान टाळण्यात आलं. विकास किती केला ती गोष्ट बाजूला राहिली. सांगणारे खूप सांगतात, पण आज आम्ही छाती ठोके छाती ठोकपणे आम्ही सांगू शकतो, होय मुंबई नाशिक रोड आम्ही केला, होय तो ब्रिज पण आम्हीच केला, हा फ्लायओव्हर भुजबळानेच केला, कसा केला काय केलं सगळ्यांना माहिती अडचणीत आहे. पण ते सगळ्या बाजूला गेलं आणि जात आडवी आली त्यावेळेस. एवढं प्रचंड काम होतं, प्रचंड, म्हणजे ते कमीच सांगितलं मी. देवळं, मंदिरं, अमुक तमुक रस्ते सगळं काय झालं होतं, पण जात म्हणजे निवडणुकीमध्ये सुद्धा जे आहे ह्या जातीला महत्त्व आहे आणि अजूनही तेच आहे. ज्यांचं काहीच कर्तृत्व नसतं ते जातीवर मतं मागतात, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, शेवटी लोकशाही आहे, कोण कोणाला मतं देतो, कोण निवडून येतो त्याच्यावर आपण पाहतो. आणि म्हणूनच असं काही म्हणायचं काही कारण नाही की जातीवर लिहिणं किंवा जातीवर बोलणं काय हे फार चुकीचं आहे.